ठाकरे बंधू एकत्रित आले त्या कार्यक्रमाला आपण सुद्धा उपस्थित होता मराठी वादा मराठी बोलण्याच्या वादावर खूप मनसैनिकांनी मीरा भाईंदर मध्ये एका व्यापाराला मारलं त्या सगळ्या संदर्भात मुंबई भाजपचे अध्यक्ष आहेत आशिष शेलार ते मात्र या सगळ्या घटनेची तुलना जी आहे ती पहलगामच्या आतंकवादी घटनेशी करताना पाहायला पाहिजे ठीक आहे मारहाण करण्याचं समर्थन मी करतच नाही मी कुठल्या भाषेचा दुराग्रह द्वेष त्याचंही समर्थन करत नाही पण मात्र उत्साहाच्या भरात जर कोणी मारहाण केली असेल तर त्यांना पहलगामच्या अतिरेक्यांची तुलना करणं हे म्हणजे अतिच झालं मराठी माणसाला तुम्ही जिहादी म्हणणार मराठी माणसाला तुम्ही अतिरेकी म्हणणार ठीक आहे ना काही जणांच्या भावना वेगळ्या आहेत काही जणांच्या भावना वेगळ्या आहेत आमच्या सारखी माणसं मराठी माणूस एकच असताना हे स्पष्ट म्हणतायत की हिंदीचा दुस्वास नाही हिंदीचा दुराग्रह नाही कोणाविषयी अनास्था नाही हा महाराष्ट्र सगळ्यांची अशी भूमिका आमची आहे पण मराठी माणूस एक झाला तर आम्हाला आनंद

हिंदू विरुद्ध मुस्लिम अंग्रेजी विरुद्ध मराठी दलित विरुद्ध सवर्ण ओबीसी विरुद्ध मराठा अशी लढाई लावण्याची काम केली जातील तुम्ही त्या ट्रॅप मध्ये अडकू नका तो बरोबर ट्रॅप लावलाय जाळं पसरवलेला आहे त्या जाळ्यात अडकू नका कोण हा त्या नरुहा त्याला कोण ओळखत तेव्हा उगाच रागाच्या भरात काहीतरी विधान करणं अजिबात नाही शांत राहा आपण जसे पहिल्यापासून एकमेकांना सांभाळतो प्रेमाने वागतो तसेच राहूया सर पुण्यामध्ये पुणे रेल्वे स्टेशनच्या बाहेर महात्मा गांधीचा पुतळा आहे त्या महात्मा गांधीच्या पुतळ्यावर सूरज शुक्ला नावाचा एक व्यक्ती जो आहे तो भगवे भगवा कोता घालून चढतो आणि कोयच्या वार करतो या गोष्टीकडे कसं बात ही मानसिक विकृती आहे नथुरामाचं पूजन करणाऱ्या लोकांची संस्कृती आज म्हणजे संस्कार आणि संस्कृती महाराष्ट्रात देशात दिसतच असते आणि म्हणूनच आमच्या दहा जूनच्या मेळाव्यामध्ये मला वाटतं एक चांगलं वाक्य जयंत पाटील यांनी उच्चारलं होतं की या देशामध्ये लढाई ही नथुरामाच्या विचाराम आणि तुकारामाचे विचार यांच्याशी म्हणजे तुकाराम एका बाजूला आणि नथुराम एका बाजूला पण तुकारामाचे वंश नथुरामाचे वंशज काय करायचे ते करतील पिल्लावळ येते ते मुद्दा म्हणून करणार वातावरण खराब करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये शांततेच वातावरण ज्यांना नको आहे ते ही भाषा प्रांत जात तर महात्मा गांधी त्यांच्या त्यांच्यावरती कोयत्यानी वार करणं म्हणजे जगाला काय संदेश देतो त्या माणसाने म्हणजे एका नागड्या फकीरानी तीन गोळ्या छातीवर झिलतानाही हे राम म्हंटल त्याची तुलना कुठे करता अशा कोयत्या काय होत नाही हो आहे लगेच क्षणिक प्रसिद्धी ना आज सगळ्या टीव्ही वरती तो कोयत्यानी मारत असल्याचा व्हिडिओ चालणार सगळीकडे त्याच्या नावाच्या बातम्या चालणार ना आणि त्याच्यावर काही कारवाई होणार नाही अजून दहा जण तयार होणार म्हणजे पीडब्ल्यूडी चा जी आर कोटा काढून काम केली जातात हे म्हणजे आहे ऑफिशियल गव्हर्नमेंट रेझोल्युशन जी आर काय म्हणतात त्याला पत्रक काय म्हणतात शासन पत्रक धन्यवाद वर्धा जिल्ह्यातली एक घटना आहे शाळेच्या प्रवेशासाठी पैसे लोक काही दिवसांनी कॉन्ट्रॅक्टर कर आत्महत्या करणार आहेत पेरेंट्स आत्महत्या करणार आहेत शेतकरी आत्महत्या करतातच अ पैसेच नाही द्यायला कोणाच्या खिशातच पैसे ठेवले नाहीत या सरकारनी तर हे होणारच गडकरी म्हणणं गडकरींचं म्हणणं आहे एक महत्वाचं की देशातली संपत्ती जी आहे ती त्याचं केंद्रीकर त्याचं ते फक्त एवढंच म्हणाले नाहीत ते म्हणाले या देशातली सत्ता आणि या देशातली श्रीमंती याच केंद्रीकरण होत आहे त्याच विकेंद्रीकरण झालं पाहिजे आम्ही याच सत्तेचं विकेंद्रीकरण आणि पैशाच आर्थिक सत्तेच ही विकेंद्रीकरण ही भारताच्या स्वातंत्र्यापासून भारताची भूमिका राहिली आहे त्या भूमिकेशी विसंगत परिस्थिती तयार झाली आहे गडकरी सत्य बोलतात आणि आम्हाला ते नेते आवडतात देखील सुरुवात आता हे

नहीं ये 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 महाराष्ट्र की कितनी ये सर झुक जाता है शर्म से कि महाराष्ट्र का गवर्नमेंट रेजोल्यूशन शासन निर्णय वो डुप्लीकेट फेक तैयार होता है सात करोड़ का काम भी हो जाता है ये मान्य करने के लिए कलेक्टर का हुक्म लगता है पीडब्ल्यू के अधिकारियों का हुक्म लगता है सब हुक्म देते हैं और बाद में पता चलता है कि ये जी ही झूठा है सलाम है उन चोरों को सलाम है देखो ये ये भारत में ये सब चलता नहीं है किसी ने उस जमाने में अरे जिस नंगे फकीर ने तुम्हारी गोलियां खाई है अब तुम तो उसको कोयता क्या मारोगे जाइए वो पार्लियामेंट के सदस्य जो भारत का दौरा भारत के विचार लेके बाहर देश में गए थे जिस जिस देश में वो गए थे उनसे पूछिए सबसे ज्यादा सम्मानित किसको किया जाता है आप किसके पुतले पे जाके नतमस्तक हुए थे सभी पार्टियों के सांसद गए थे एक ही नाम था मोहनदास करमचंद गांधी महात्मा गांधी